ह्याच्यामध्ये खोड आहे ना, याच्यात तुरीचे खोड. हे हे इथं बी आहे. हे
याला तुरीचे तुरीचं खोड सुद्धा इथंच टाकून दिलं का मग?
हे हो हो
जे काही वरचं जे मटेरियल होतं समजा,
नाही, वरचं तुरीचं झाड असल्यामुळं नेलतं,
आणि का सरकी टाकून दिली.
सरकी टाकून दिली.
बरं, आता हे जे लावलं तुम्ही ते खाली दांडातच लावलं का वरती लावलं?
हो, हे दांडातच सोबत दांडातच आहे.
हे दांडातच लावलं.
हो
आणि हा हा जो वरम आहे हा तुरीचा वरम आहे, बरोबर ना?
हो तसाच आहे. हो, दोन तुरीचे वरम आहेत आणि एक
हां, हा वरम कशाचा आहे?
हा सोयाबीनचा.
कापूस, सोयाबीनचा. आणि पलीकडचे दोन कापसाचे आणि
हा सोयाबीन. हा पलीकडे हे कापसाची पळाटी बी आहे याच्यात.
पळाटी पण आहे त्याच्यात. तर ही पळाटी सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येईल.
हो,
आणि लागवड कुठे केलेली ते पण दाखवा.
लागवड हे खाली,
आता हे वरम दाखवा आणि लागवड पण दाखवा.
हे वरम, हे धसकाटाचा वरम खाली.
हां, म्हणजे वरमावर केलेली लागवड नाही आहे खाली.
हा, आणि याला आपण हलवा हलवीच केली नाही. आणि हे इथं इथं सुद्धा धसकट आहे, हे तुरीची.
तर मग याच्यामध्ये तुमचा जेवढा हा ऊस पडलेला दिसतोय एवढाच ऊस बाकीचा पण पडलेला आहे का लोकांचा?
हां हो, याच्यापेक्षा जास्त पडला.
का तुमचं मातीने लावलं म्हणून जास्त पडला?
नाही नाही, काय तसं काहीच नाही. यावर्षी तर खूप पाऊस पडला.
पाऊस पडला आणि ऊस पण पडलाय, आणि तुमचा जेवढा आहे तेवढा इतरांचा पण आहे.
हो हो
तर हा जो आहे हा बेड आहे आणि बेडवरती ऊस लावलेला नाही आहे, तर हा खाली लावलेला आहे.
हो
आता याला एक सर सडी सोडून तुम्ही आता फोडणार बेड.
हो हो
तर आता तुम्ही जो उभा आहे हा बेड समजा माती लागणार आहे असंच ना, एक सोडून एक, आणि त्याच्यामध्ये नळी राहील,
हो, एक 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 खाली. हो, म्हणजे हां, म्हणजे ते हलवा हलवी नाही होणार.
बरोबर आहे.
मी एस I T करताना बेडवर, बेडच्या साईडच्या नालीमध्ये ऊस लावला आणि बेडवर तसेच धसकट आहेत तुरीचे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ऊसाची जाडी बी बघू शकता, खूप जाडी आहे ऊसाला. आणि हे ऊस जास्त गुलचट आहे, कारण याच्यात ऑर्गॅनिक कर्ब बायोमास हे खूप झालेला आहे. आणि पुन्हा हे जाड बी जास्त भरतं आहे, जड.
आता ही मिश्र पीक होती ना तुमची, तर मिश्र पीकमध्ये काय काय तास होते अशी?
हो, मिश्र पीक मिश्र म्हणजे आपलं हे दोन तास बेड सोया तुरीचे होते, एक बेड सोयाबीनचा आणि त्याच्यानंतर कापसाचे दोन बेड.
हां हां हां.
आता कापूस बी आपण पळाटी अशीच टाकलेली याच्या समोरच, इथंच जागीच टाकलेली.
हे आपले गेल्या बारची पळाट.
काय ॲव्हरेज काय येईल?
ॲव्हरेज पन्नासचं येईल.
येईल.
हो.
आता हे पराठी पण तुमची कुजून गेली आता.
ह्या चटकुजून गेली. काही जागेवर तर ते आपल्या इथं थोडेफार आहे, काही जागेवर दिसणार बी नाही आपल्याला, चटकुजून गेली.
हां हां बर बर. तर तुम्ही जो ऊस लावताना हा नालीत लावला आणि त्याच्यात त्याच्यावर माती चढवली नाही, बरोबर ना?
हो. नाही नाही, काहीच नाही, खर्चच नाही रानाला. होय, आता हे तिसरं वर्ष लागन, खर्चच केला नाही.
खर्चच केला नाही. बर.